हॅलो, हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? तर इथे चाललं आहे आमच्या घराचं काम चालू आहे. तर जे वरती पत्रे आहेत घराच्या वरती, त्या पत्र्यांना ही डिझाईन लावायची चाललेली आहे. आणि वरती बघा किती कचरा पडलेला आहे, म्हणजे हे कचरा नाही आहे, त्या लोकांचं सामान आहे सर्व. तर इथे शंभूची गाडी आहे, मध्येच ठेवलेली आहे त्याने. आणि ही डिझाईन आहे व्हाईट कलरची, ती संपूर्ण जे पत्रे आहेत त्या पत्र्यांना आम्ही लावणार आहोत. आणि तर त्यांचं आत्ता काम चालू आहे. तर हे बघा, हे पत्रे ओपन दिसत आहेत, त्याचे जे बाहेरचे किनार आहेत त्यांना लावणार आहेत. तर बघा, एक साईड लावून झालेली आहे त्यांची आणि इकडे दुसरीकडे लावायचं चाललेलं आहे. तर या लोकांनी काल दुपारी 3 वाजता काम चालू केलं होतं आणि रात्रीपर्यंत त्यांचं काम चालू होतं. तर आज सकाळी हे बघा संपूर्ण काम झालेलं आहे. रात्री अंधार होता त्यामुळे मी दाखवलं नाही. तर आता संपूर्ण पत्र्यांना खूप छान अशी डिझाईन बसवून झालेली आहे आणि पत्रे बघा किती छान दिसत आहेत. तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आहे आणि आमचे आता हे पत्रे कसे दिसत आहेत ते. बाय.